हॅलो सखी, सखीच किचन मीनाक्षीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी चमचमीत झणझणीत आणि चविष्ट अशी अंडा करी कशी बनवायची ते दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण पहा आणि माझ्या सखीच किचन मीनाक्षी या चॅनलवर तुम्ही नवीन आलेले असाल किंवा अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सोबतच तिथे घंटी किंवा बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहायला मिळतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी सहा अंडी बॉईल करून घेतलेले आहेत. तीन ते चार व्यक्तींसाठी ही अंडा करी असणार आहे. दोन मीडियम साईजचे कांदे उभे पातळ कट करून घेतलेले आहेत. दोन चमचे हरभरे घेतलेले आहेत. एक चमचा तांदूळ घेतलेले आहेत. कढीपत्ता घेतलेला आहे. अर्धा इंच आलं सालीसहित लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. खोबरं आणि दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एक चमचा भर धना पावडर, एक चमचा लाल गरम मसाला, एक चमचा स्पेशल चवीचा कांदा लसूण मसाला आणि थोडीशी हळद घेतलेली आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालून मसाला व्यवस्थित मिक्स करून ठेवायचा, म्हणजे मसाला परतताना करपत नाही आणि भाजीला रंगसुद्धा खूप छान येतो. म्हणून हा मसाला अगोदरच मिक्स करून ठेवायचा आहे, ओला करून ठेवायचा. कढईमध्ये खोबरं गुलाबी रंगावर खमंग भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून झाल्यानंतर दोन चमचे हरभरेसुद्धा आपल्याला थोड्याशा तेलामध्ये चांगले फुलेपर्यंत, त्याचे फुटाणे बनेपर्यंत भाजून घ्यायचे. फुटाणे व्यवस्थित फुलले की यामध्ये एक चमचा तांदूळ घालायचे आहेत. तीन ते चार व्यक्तींसाठी अगदी योग्य असं प्रमाण घेतलेलं आहे. तांदूळ व्यवस्थित परतत आले की यामध्ये एक चमचा बाजरी घालायची आहे. म्हणजे दोन चमचे हरभरे, दोन एक चमचा तांदूळ आणि एक चमचा बाजरी घालायची आणि चांगली फुलवून घ्यायची आहे, पण अजिबात करपू द्यायची नाही. या तीन गोष्टी घातल्यामुळे रश्श्याला खूप छान चव येते आणि रस्सा एकसारखा दाटसर होतो. आमच्याकडे या तीन गोष्टींशिवाय कोणतंही नॅ नॉनव्हेज बनतच नाही. या गोष्टी आवर्जून घातल्या जातात. कांदासुद्धा गुलाबी रंग येईपर्यंत चांगला भाजायचा आहे. वाटणासाठी घेतलेलं सगळं साहित्य कढीपत्त्यासहित एकत्रित पाणी घालून एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने fish curry, chicken curry, mutton curry बनवा, अगदी अप्रतिम चव लागते. कढईमध्ये तेल तापलं की राई जिरं आणि कढीपत्ता घालून घ्यायचा. लगेचच ओला केलेला मसाला घालून घ्यायचा आहे.
हा मसाला थोडासा परतला की लगेचच यामध्ये अंडा क अंडे घालून घ्यायचे आहेत. आणि मसाला परतताना गॅस अजिबात मोठा करायचा नाही, अगदी मंद गॅसवरच आपल्याला मसाला आणि अंडी परतून घ्यायची आहेत. आणि मसाला ओला करूनच घालायचा आहे, म्हणजे अजिबात करपत नाही. वाटल्यास एक चमचा पाणी घालायचं. याच वेळी मीठ घालून घ्यायचं आहे चवीपुरतं. अशा पद्धतीने अंडे परतल्यामुळे अंडी आतपर्यंत खूप छान लागतात आणि रस्सासुद्धा खूप छान लागतो मीठ आणि मसाल्यात परतल्यामुळे. अंडी व्यवस्थित परतली की त्यामध्ये वाटण घालून घ्यायचं आहे आणि हे वाटण खूप न ढवळता अलगद अंड्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आपण वाटणातलं सगळं साहित्य अगदी व्यवस्थित भाजल्यामुळे हे वाटण खूप परतण्याची गरज नाही. मसाला अगदी व्यवस्थित परतला गेलेला आहे आणि एका बाजूला पाणीसुद्धा मी गरम करायला ठेवलेलं होतं. मसाला आणि अंडी व्यवस्थित छान परतली की त्यामध्ये आपल्याला जितकी ग्रेव्ही हवी असेल तितकं गरम पाणी घालायचं आहे. सुरुवातीला थोडंसं पातळसरच ठेवायचं आहे, कारण अशा पद्धतीने केलेला रस्सा नंतर दाटसर होत जातो आणि अंडा करी थोडीशी दाटसरच चांगली होते आणि चांगली लागते. हा रस्सा कुठेही पाणी किंवा कुठे मसाला असा अजिबात होत नाही, तर एकसंध एकसारखा मिळून येतो आणि दाटसर होतो आणि चवीलासुद्धा खूप छान लागतो. पाच ते सहा मिनिटे मंद गॅसवर ही रस्सा आपल्याला उकळून घ्यायचा आहे आणि गॅस अजिबात मोठा करायचा नाही. उकळी फुटल्यानंतर पाच ते सहा मिनिटे मंद गॅसवरच अंड्याचा रस्सा उकळून घ्यायचा आहे. जर खूप मोठा गॅस केला तर रंग चांगला येणार नाही आणि चवीतसुद्धा फरक पडतो. पाच ते सहा मिनिटे झालेली आहेत आणि आता यावर भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर घालून एक मिनिटांनी गॅस बंद करायचा आहे. कोथिंबीर घातल्यानंतर एक मिनिट रस्सा उकळू द्यायचा. गॅस बंद केल्यानंतर अंडा करीला अजून छान रंग, तरी आणि दाटसरपणा येतो आणि अशा अंडा करीसोबत ज्वारी बाजरीची भाकरी खूप छान लागते. भातासोबतसुद्धा हा रस्सा खूप छानच लागतो. तुम्ही बघू शकता अंडा करी किती छान दिसत आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नगरी पुणेरी स्टाईलने अंडा करी नक्की बनवून बघा. कमेंटद्वारे कशी झाली ते सांगा आणि आपल्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला सपोर्ट करायला अजिबात विसरू नका. Thank you. Bye.